औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याचा शेवट कसा झाला? स्वतःला आलमगीर म्हणून घेणारा तो औरंगजेब या महाराष्ट्राला, या दख्खनाला जिंकण्याच्या हेतूने महाराष्ट्रात आला. मराठ्यांना संपवून मी माझं साम्राज्य इथे उभं करेल असा म्हणणारा औरंगजेब 26 वर्ष मराठ्यांची झुंज देत राहिला, पण शेवटपर्यंत तो मराठ्यांना हरवू शकला नाही. त्या औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या मातीतच खणली गेली. महाराष्ट्राच्या इतिहासातील प्रत्येक पानावरती आपल्याला कोणत्या ना कोणत्या आक्रमणाचं नाव पाहायला मिळतं. खूप सारे मुघल सरदार लाखोंची सेना घेऊन महाराष्ट्राला जिंकण्याच्या आशेने इथे आली, पण या मराठा साम्राज्यानं त्यांचा टिकाव इथे लागू दिला नाही. आलमगीर म्हणवणारा तो औरंगजेब तर स्वतःच आला. विजापूरची आदिलशाही आणि गोवळकोंडाची कुतुबशाही त्यानं अधाशासारखी आपल्या घशात घातली, पण कितीही प्रयत्न केले तरी हे मराठा साम्राज्य काही त्यांच्या हाती गवसत नव्हतं. या मराठ्यांचा साम्राज्य संपवण्याचा या एकाच गोष्टीचा ध्यास मनी लावून तो या महाराष्ट्राच्या मातीत मिळाला. ज्या दिवशी तो मृत्यूला कवटाळत होता त्या दिवशी मराठा सैन्य माळवा आणि गुजरातच्या प्रांतांमध्ये त्या औरंगजेबाचं साम्राज्य संपवायला सुरुवात केली होती. पुढे काही वर्षांनी मराठा, राजपूत आणि शिखांनी मिळून या मुघलांच्या साम्राज्याला मातीत मिळवून टाकलं. ज्या मुघलांनी सर्वत्र आपलं साम्राज्य निर्माण केलं होतं ते साम्राज्य आता हळूहळू नष्ट होऊ लागलं होतं. त्या औरंगजेबाच्या मृत्यूनंतर काहीच वर्षांमध्ये त्याचे साम्राज्य कसं धुळीला मिळाले ते पाहूया. 20 फेब्रुवारी 1707 संपूर्ण हिंदुस्थानचा बादशहा म्हणून घेणारा हा औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीमध्ये अहमदनगर जवळील भिंगार या गावी मरण पावला. त्याच्या मृत्यूसमयी तो 89 वर्षाचा होता का कुणास ठाऊक, पण त्याला मात्र आता असं वाटत होतं की आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काही केलं ते आपल्या मुलांनी करू नये, म्हणजेच आपल्या मुलांमध्ये भांडणं होणार नाही. औरंगजेबाने तर हे राज्य मिळवण्यासाठी त्याच्या भावाची, वडिलांची, सर्वांची हत्या केली होती, पण आपल्या मुलांमध्ये या राज्यासाठी मात्र असे वादविवाद होऊ नये असं जरी त्याला वाटत असलं तरी जे पेरलं आहे तेच उगवणार या म्हणीप्रमाणे त्यांनी देखील हे राज्य मिळवताना आपल्या वडिलांचा आणि भावाचा जीव घेतला होता. औरंगजेब मरताना त्याची 3 मुलं जिवंत होती. पहिला शहजादा मोजम, दुसरा शहजादा आजमशहा आणि तिसरा कामबख्श.
औरंगजेबाची इच्छा होती की या तिन्ही मुलांनी आपल्या साम्राज्याची तीन तुकडे करावे आणि सुखाने राज्य करावे, पण तसं झालं नाही. औरंगजेबाचा मृत्यू होता पुढच्या 15 दिवसात त्याचा मुलगा आझमशहा यांनी स्वतःला बादशाह घोषित केले. बादशाह घोषित केल्यानंतर तो दिल्लीच्या दिशेने निघाला. आग्र्याजवळ पोहोचल्यावरती जजाऊ नावाच्या गावाजवळ त्याची गाठ शहजादा मोजम बरोबर झाली. त्या दोघांमध्ये लढाई झाली आणि 20 जून 1707 रोजी झालेल्या या लढाईत शहजाद मोजमने आझमशहाचा पराभव केला. पराभवानंतर आझमशहाचा आणि त्याची तीन मुलं यांची त्याने हत्या केली. आझमशहा बादशाह बनलाच होता, त्याचा आनंद घेण्या अगोदरच त्याची बादशाही संपली होती. हे जे झालं ते अगोदर झालेल्या घटनांची पुनरावृत्ती होती. औरंगजेबाने आपल्या लोकांना असेच संपवून राज्य निर्माण केलं होतं. आता त्याची पुढची पिढी देखील तेच करत होती. मोजम बादशाह झाल्यावर त्याने आपले नाव बदलून बहादूर शहा असे ठेवले. साधारण 1.5 वर्षानंतर 12 जानेवारी 1709 रोजी हैदराबादजवळ मोजम आणि त्याचा भाऊ कामबख्श यांच्यामध्ये लढाई झाली आणि या झालेल्या लढाईत मोजमने आपला भाऊ कामबख्श याचा पराभव केला. पराभवानंतर त्याची देखील हत्या करून टाकली. मोजम जेव्हा बादशहा झाला त्यावेळेस त्याचे वय 63 वर्षाचे होते. पुढे 1712ला त्याला देखील मरण आले. त्याच्या मृत्यू पश्चात त्याचा मुलगा जहांदर शहा हा बादशहा झाला. दिल्लीच्या दरबारात किंगमेकर ठरणाऱ्या सय्यद हसन अली खान आणि सय्यद हुसेन अली खान या दोन भावांनी मोजमच्या 5 मुलांना बाजूला करून जहांदर शहा याला बादशहा बनवले. हा जहांदर शहा अतिशय कमकुवत बादशाह होता. मुघल दरबारामध्ये नाच गाणं करण्याची परंपरा यांनी चालू केली. हे नाच गाणं करणारी त्यांची लाल कुंवर नावाची एक आवडती नर्तकी होती. तो नेहमी तिच्या सोबतच मग्न असत. नर्तकी बरोबर सदैव गुंग असणाऱ्या बादशाला 11 महिन्यांमध्ये त्याच्या भावाचा मुलगा असलेला फारुख सय्यद याने पकडले आणि त्याची हत्या केली. सय्यद बंधूंनीच फारुख सय्यदला या कामासाठी साथ दिली होती. जसा जहांदर शहा तसाच हा फारुख. कोणत्याही पद्धतीचं राजकीय शिक्षण नव्हतं. त्यांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला संपूर्ण भारतामध्ये मुक्तपणे व्यापार करण्याची परवानगी दिली. फारुख हा सय्यदांच्या जीवावर तो बादशाह झाला होता. आता तो त्यांनाच आपल्या मार्गातून बाजूला करण्याचा प्रयत्न करत होता.
तेव्हा त्या सय्यद बंधूंनी मराठ्यांची मदत मागितली. औरंगजेबाच्या काळामध्ये दिल्लीतून महाराष्ट्रावर हल्ला करण्यासाठी सैन्य चालून येत होते. आता दिवस फिरले होते. बाळाजी विश्वनाथ यांच्या नेतृत्वाखाली बाजीराव पेशवे, खंडेराव दाभाडे यांच्यासह हजारो मराठ्यांचे एक पथक सय्यद हुसेन अली यांच्याबरोबर दिल्लीवर चाल करून गेले होते. फारुखकडे महाराणी येसुबाई यांना सोडण्याची मागणी केली, पण त्यांनी मात्र ती मागणी फेटाळली आणि मराठ्यांवरती दिल्लीत हल्ला केला. त्याच्या दुसऱ्या दिवशी सय्यद हुसेन अली खान व सय्यद हसन अली खान आणि बाळाजी विश्वनाथ यांनी बादशहाच्या दरबारात घुसून बादशहाला सिंहासनावरून खाली खेचले, त्याचे डोळे काढले आणि त्याची अदबखान्यात रवानगी केली. दख्खनच्या चौथाईचा अधिकार, दख्खनची सरदेशमुखी महाराणी येसुबाईंची सुटका, 50 लाख रुपयांची खंडणी घेऊन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्लीच्या बादशहाला दिल्लीतच मारून मराठी महाराष्ट्राकडे माघारी फिरले. ही होती मराठ्यांची ताकद. 1719 मध्ये सय्यद बंधूंनी मग पुन्हा एकदा 20 वर्षाचा रफी उद्रजात नावाच्या मुलाला दिल्लीच्या गादीवर बसवले. रफी उद्रजात टीबीच्या आजाराने 3च महिन्यात मृत्युमुखी पडला आणि मरताना त्यांनी सय्यद बंधूंना विनंती केली की त्याचा भाऊ रफी उद्दौला याला दिल्लीच्या गादीवर बसवावे. त्याचप्रमाणे रफी उद्दौला हा दिल्लीचा नवीन बादशाह झाला, पण तोही टीबीच्या आजाराने 6च महिन्यात मरण पावला. मग 1720 मध्ये पुन्हा एकदा सय्यद बंधूंचे शहजादा मोयाजाम याच्या नातवाला म्हणजे मोहम्मद शहा रंगीला याला दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित केले. हा मोहम्मद शहा वयाच्या अगदी 16व्या वर्षी बादशहा झाला. या मोहम्मद शहाने पुढच्या 2च वर्षात सय्यद हुसेन अली खान यांची फत्तेपूर सिक्रीमध्ये हत्या केली आणि सय्यद हुसेन अली खान याला विष घालून मारले. या घटनेनंतर सय्यद बंधूंचे दिल्लीवरील वर्चस्व संपले. शहा रंगीला हा नावाप्रमाणे रसिक आणि रंगीला होता. तो दरबारात येताना स्त्रियांचे कपडे घालून यायचा आणि कधीकधी कपडे न घालताही यायचा. हा मोहम्मद शहा रंगीला नेहमी आपल्या दासींच्या बरोबर रंगलेला असायचा. त्यामुळे कुणालाही त्रास न देता त्याने पुढे अनेक वर्ष दिल्लीमधून राज्यकारभार केला.
याच काळात 1720 नंतर 1748 पर्यंत एका बाजूने मराठी, वरच्या बाजूने राजपूत आणि शीख अशा सर्वांगी मुघल साम्राज्याची लचके तोडले. यात नादिरशहा यांनी देखील दिल्ली लुटली. ज्या मुघल साम्राज्याने जवळजवळ संपूर्ण भारत व्यापलेला होता, ते राज्य आता दिल्ली आणि आजूबाजूचा परिसर एवढे शिल्लक राहिले होते. 1748 मध्ये मोहम्मद शहा रंगीला याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा बहादूर शहा बादशहा झाला. नंतर थोड्या थोड्या काळासाठी आलमगीर दुसरा, शहाजहान तिसरा, शाह आलम दुसरा असे तीन बादशाह दिल्लीच्या गादीवर बसले. त्यापैकी शाह आलम दुसऱ्या या दिल्लीच्या बादशहाबद्दल नेहमी विनोद केला जाई. लोक असे म्हणायचे की सल्तनते शाह आलम आज दिल्ली ताप आलम. जगाचा बादशहा असे नाव धारण करणाऱ्या शाह आलमचं राज्य केवढे तर दिल्लीपासून पालम एवढं. पालम हे दिल्ली शेजारचे एक उपनगर आहे. एवढेच राज्य मुघल बादशहाकडे त्यावेळी शिल्लक राहिले होते. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर 1722 मध्ये मोहम्मद शहा रंगीला बादशाह होईपर्यंत या 15 वर्षात मुघलांनी आपलं सर्वस्व गमावलं, आपली सर्व ताकद संपवली. या पराभवाला नक्कीच जबाबदार तरी कोण होतं? पूर्ण जगावर राज्य करण्याचा मनसुबा असणारा औरंगजेबाने आपल्या 50 वर्षाच्या कारकिर्दीत फक्त शत्रूच निर्माण केले होते. औरंगजेबानंतर त्याच्या कर्तृत्वहीन पिढ्या यांना सत्ता ही फक्त चैनीचं साधन वाटलं आणि या सर्वासाठी औरंगजेबच जबाबदार आहे. संपूर्ण जगाला आपल्या मुठीमध्ये ठेवायची इच्छा बाळगवणारा तो औरंगजेब आणि त्याच्यानंतर अशा ऐशो आराम करणाऱ्या पिढ्यांमुळे त्यांच्या हाती काहीच उरले नाही.